नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुमचं Safar katha wishvachi निदर्शना या यूट्यूब चॅनलवर. आपण आहोत मुन्शी प्रेमचंद यांच्यासोबत गोदान या कादंबरीच्या सफरीवर. भाग तेहतीस. सेलियाचा मुलगा आता दोन वर्षाचा झाला होता आणि सगळीकडे पळापळ करीत होता. मोठी गमतीदार भाषा होती त्याची. आपल्या भाषेत तो बोलायचा, मग कुणाला समजो वा न समजो. त्याच्या भाषेत त, ल, घ या अक्षरांची कसरत असायची, तर स, र हे वर्ण गायबच असायचे. त्याच्या भाषेत रोटी ओटी व्हायची, दूध तूत, साग छाग आणि कवडी व्हायची तवली. प्राण्यांच्या आवाजाची अशी नक्कल करायचा की हसून हसून लोकांचं पोट दुखायला लागायचं. कोणी विचारलं, रामू कुत्रा कसा बोलतो? रामू गंभीरपणे म्हणायचा, भो भो, आणि चावायला धावायचा. मांजर कशी बोलते? रामू म्याव म्याव म्हणून डोळे मोठे करून बघायचा आणि पंजानी ओरवाडायला यायचा. मोठा मस्त मुलगा होता. जेव्हा बघावं तेव्हा खेळात मग्न असायचा. न खायची शुद्ध न प्यायची. रामू आणि रूपाचं खूप जमायचं. तो म्हणजे रूपाचं खेळणंच होतं. ती त्याला उठणं लावायची, मालिश करायची, न्हायला घालायची, काजळ लावायची, त्याचे केस विंचरायची, आपल्या हातांनी घास करून भरवायची. कधीकधी रात्री त्याला कुशीत घेऊन झोपायची. धनिया तिला रागवायची, तू सगळीकडे शिवाशिव करतेस म्हणायची. पण ती काही कुणाचं ऐकायची नाही. चिंध्यांच्या बाहुलीने तिला आई व्हायला शिकवलं होतं. ती मातृभावना आता जिवंत मूल समोर असल्यावर बाहुलीने संतुष्ट होत नव्हती. होरीच्या घराच्या पिछाडीला कधी काळापासूनची थोडी ओसाड जागा होती. तिथे कधीच बांधलेल्या आणि आता भग्नावशेष झालेल्या जागेत एक गवताची झोपडी उभारून सिलिया तेथे राहायला लागली होती. होरीच्या घरात आयुष्य घालवणं शक्य नव्हतं ना. खूपसे रुपये खर्च केल्यानंतर अखेर काशीच्या पंडितांनी मातादींला ब्राह्मण बनवलं. त्या दिवशी खूप मोठं हवन झालं. खूप ब्राह्मणांनी भोजन केलं. अनेक श्लोकांचं, मंत्रांचं पठण झालं. मातादींला शुद्ध गाईचं शेण आणि गोमूत्र खावं प्यावं लागलं. शेणामुळे त्याचं मन पवित्र झालं आणि मूत्रामुळे त्याच्या आत्म्यातील अशुचितेचे किटाणू मेले. पण एका दृष्टीने या प्रायश्चित्ताने त्याला खरोखरच पवित्र केलं. हवनाच्या प्रचंड अग्निकुंडात त्याची मानवता लखलखीत झाली. हवनाच्या ज्वालांच्या प्रकाशात त्याने धर्मस्तंभांना चांगल्या प्रकारे पारखून घेतलं. त्या दिवसापासून त्याला धर्म नावाची चीड येऊ लागली. त्याने जाळवं काढून फेकून दिलं आणि पौराहित्य गंगामध्ये बुडवलं. आता तो पक्का शेतकरी झाला. त्याच्या असंही लक्षात आलं की विद्वानांनी त्याचं ब्राह्मणत्व स्वीकारलेलं असलं तरी सामान्य लोक त्याच्या हातचं पाणी पित नाहीत. त्याला मुहूर्त विचारतात, लग्नाची वेळ आणि दिवस याचा विचार करायला लावतात. सण असेल तेव्हा त्याला दानही देतात, पण त्याला आपल्या भांड्याकुंडांना शिव देत नाहीत.
ज्या दिवशी सिलियाला मुलगा झाला त्या दिवशी त्याने दुप्पट भांग घेतली. गर्वाने त्याची छाती फुलली. बोटं वारंवार मिशांवर पडू लागली. मूल कसं असेल, त्याच्यासारखं कसं बघायचं, त्याचं मन उदास झालं. तिसऱ्या दिवशी रूपा त्याला शेतात भेटली. त्याने विचारले, रूपा, तू सिलियाचा मुलगा बघितलास? रूपा म्हणाली, बघितला तर, लाल लाल आहे, खूप बाळसेदार आहे. मोठे मोठे डोळे, कुरळे कुरळे केस, टुकूटुकू बघतो. मातादींच्या हृदयात जणू ते बालक येऊन बसलं आणि हातपाय हलवू लागलं. त्याच्या डोळ्यात जशी नशा तरळली. त्याने त्या किशोरीला रूपाला कडेवर घेतलं, मग खांद्यावर बसवलं, मग खाली उतरून तिच्या कपाळाचा मुका घेतला. रूपा धीट होऊन केस सावरत म्हणाली, चला मी तुम्हाला दुरून दाखवते. ओसरीवरच तर आहे. सिलिया बहन सारखी का रडतीये कुणास ठाऊक. मातादींनी तोंड फिरवलं. त्याचे डोळे पाणावले होते आणि ओठ कापत होते. सिलियाची दाराशी आला आणि आपले प्राण कानात आणून बाळाचं रडणं ऐकू लागला. त्याला त्यात सगळ्या जगाचं संगीत, आनंद आणि माधुर्य ओतप्रोत भरलेलं आहे असं वाटलं. सिलिया बाळाला होरीच्या घरात खाटल्यावर ठेवून मजुरी करायला जात असे. मातादीन काही ना काही निमित्त काढून होरीच्या घरी येई आणि चोरट्या नजरेने बाळाकडे पाहून आपले डोळे, हृदय आणि प्राण थंड करत असे. धनिया हसून म्हणायची, लाजता कशाला, मांडीवर घ्या, माया करा. कसलं दगडाचं काळीज आहे तुमचं, बाळ अगदी तुमच्यावर गेले. मातादीन एक रुपये दोन रुपये सिलियासाठी फेकून बाहेर निघून गेला. बाळाबरोबर त्याचा आत्मासुद्धा वाढत होता, उमलत होता, चमकत होता. आता त्याच्या जीवनालाही उद्देश मिळाला होता. एक व्रत झालं होतं ते. त्याचं संयम, गांभीर्य, दायित्व आलं होतं. एक दिवस रामू खाटल्यावर पडला होता. धनिया कुठेतरी गेली होती. रूपा देखील मुलांचा आरडाओरडा ऐकून खेळायला गेली होती. घरात कोणीच नव्हतं. त्याचवेळी मातादीन तिथे पोहोचला. बाळ निळ्या आकाशाकडे पाहून हातपाय हलवत होता. जीवनाचा उल्हास आता त्याच्यात ताजा होता आणि त्याच उल्हासाने तो हुंकार देत होता. मातादीन स्नेहविव्हल झाला. त्याने मुलाला उचलून छातीशी धरलं. पाण्याच्या लाटात प्रकाशाच्या लहरी थरथरतात त्याप्रमाणे त्याचा सारा देह, हृदय आणि प्राण रोमांचित झाले. मुलाच्या निर्मळ, अथांग, मोद भरल्या डोळ्यात जसं काही त्याला जीवनाचं सत्य सापडलं. त्याला थोडंसं भयही वाटलं, कारण त्याला वाटलं ती दृष्टी त्याच्या हृदयाला टोचते आहे. ते बाळ ईश्वराचा प्रसाद आहे आणि तो किती पवि अपवित्र. तो त्या प्रसादाला कसा काय स्पर्श करू शकेल? त्याने साशंक मनाने बाळाला पुन्हा खाली ठेवले. त्याचवेळी रूपा बाहेरून आली आणि तो बाहेर निघून गेला.
एक दिवस खूप गारा पडल्या. सिलिया गवत घेऊन बाजारात गेली होती. रूपा आपल्या खेळात मग्न होती. रामू आता बसू लागला होता. धडपडत चालूही लागला होता. त्याला त्या गारा पाहून वाटलं बत्तासेच पसरले आहेत. कितीतरी गारा उचलून खाल्ल्या. अंगणात खूप खेळला त्या दिवशी तो. रात्री त्याला ताप आला. दुसऱ्या दिवशी निमोनिया झाला. तिसऱ्या दिवशी संध्याकाळी सिलियाच्या मांडीवर त्याने प्राण सोडले. मातादीन त्या दिवशी मोकळा झाला. पडदा असतो हवेसाठी. वादळात पडदे उचलून काढून ठेवले जातात, नाहीतर वादळात ते उडून जातील. त्याने दोन्ही हातांनी शव उचललं आणि एकटाच नदीपर्यंत घेऊन गेला. आठ दिवसांपर्यंत त्याचे हात सरळ होऊ शकले नाहीत. त्या दिवशी तो जराही लाजला नाही, जराही कचरला नाही. त्यानंतर कुणीच काही म्हटलं नाही. उलट सगळ्यांनी त्याचं साहस आणि दृढतेचं कौतुकच केलं. होरी म्हणाला, हाच मर्दाचा धर्म आहे. एकदा कुणाचा हात पकडला तर मध्येच का म्हणून सोडायचा? धनिया डोळे नाचवत म्हणाली, उगीच वाखाणणी करू नका. हा मर्द आहे? मी याला नामर्दच म्हणेन. जेव्हा हात धरला तेव्हा काय दूध पित होता की सिलिया ब्राह्मणी झाली होती? एक महिना झाला. सिलिया पुन्हा मजुरी करू लागली होती. संध्याकाळ सरली होती. पौर्णिमेचा पूर्णचंद्र स्मितहास्य करत वर येत होता. सिलिया कापलेल्या शेतातील खाली पडलेल्या जवाच्या लोंब्या वेचून टोपलीत ठेवत होती. तिचं काम आटपलं आणि आता ती घरी निघाली होती. तिची दृष्टी चंद्रावर पडली आणि वेदनामय स्मृतीचे स्रोत जणू मोकळे झाले. पदर दुधाने भिजला. ती खाली बसून रडू लागली. एवढ्यात तिला कोणाची तरी चाहूल लागली. मातादीन मागून येऊन पुढे उभा राहिला आणि म्हणाला, आणखी किती काळ रडणार सिलिया? रडून तो काही परत येणार नाही ना? आणि असं म्हणता म्हणता तो स्वतःच रडू लागला. सिलियाच्या गळ्यात आलेले निर्भत्सनेचे शब्द वितळून गेले. आवाज सामान्य करत ती म्हणाली, तुम्ही आज इथे कुठे आलात? मातादीन कातर आवाजात म्हणाला, इथून जात होतो. तुला बसलेली पाहिली आणि इथे आलो. तुम्ही त्याच्याबरोबर खेळूही शकला नाहीत. एक दिवस खेळलो होतो सुलिया. खरंच? खरंच. आणि मी कुठे होते? तू बाजारात गेली होतीस. बस एकच दिवस खेळवलं? होय, एकच दिवस. पण बघायला रोज येत होतो. त्याला खाटल्यावर खेळताना बघायचो आणि मन तिथेच ठेवून निघून जायचो. तुमच्यावरच गेला होता. मला पश्चाताप होतोय. त्या दिवशी मी त्याला उगीचच घेतलं. तो माझ्या पापाचा दंड आहे. सिलियाच्या डोळ्यात क्षमा झळकत होती. तिने टोपली डोक्यावर ठेवली आणि घराकडे निघाली. मातादीनही तिच्याबरोबर निघाला. सिलिया म्हटली, मी आता धनिया काकीच्या देवडीवर झोपते. आपल्या घरात बरं वाटत नाही. धनिया मला सतत समजवायची. खरंच? होय, खरंच. जेव्हा भेटायची तेव्हा तेव्हा समजावू लागायची. गाव जवळ आल्यावर सिलिया म्हणाली, आता इथून आपल्या घरी जा. पंडितांनी नाही बघितलं म्हणजे झालं.
मातादींनी मान ताठ करत म्हटलं, मी आता कोणालाही घाबरत नाही. घरातून बाहेर काढलं तर कुठे जाल? मी माझं घर बनवलंय. खरं? हो खरं. कुठे आहे? मी नाही पाहिलं. चल दाखवतो. दोघेही पुढे निघाले. मातादीन पुढे होता, सिलिया मागे. होरीचं घर आलं. मातादीन त्याच्या मागच्या बाजूला जाऊन सिलियाच्या झोपडीच्या दाराशी उभा राहिला आणि म्हणाला, हेच आपलं घर आहे. सिलियाने अविश्वास, क्षमा, उपहास आणि दुःख भरल्या स्वरात म्हटलं, हे तर सिलिया चांभारणीचं घर आहे. मातादींनं दाराची कडी काढली आणि म्हटलं, हे माझ्या देवीचं मंदिर आहे. सिलियाने काडी ओढली आणि तेलाची बुधली पेटवली. एका बाजूला मातीचा घडा होता, दुसरीकडे चूल होती. तिथेही दोन तीन पितळेची आणि लोखंडाची भांडी घासून ठेवली होती. मध्ये कडबा पसरलेला होता. तोच सिलियाचा बिछाना होता. या बिछाण्याच्या उशाशी रामूचा छोटा पाळणा होता. तोही जणू रडत होता. त्याच्याजवळच मातीचे दोन तीन हत्ती, घोडे मोडक्या तोडक्या अवस्थेत पडले होते. जर त्यांचा स्वामीच राहिला नाही तर त्यांची देखभाल कोण करणार? मातादीन कडब्यावर बसला. काळजात जशी कळ उठली. वाटत होतं खूप रडावं. सिलियाने त्याच्या पाठीवर हात ठेवत विचारलं, तुम्हाला माझी कधी आठवण येत होती? मातादींनं तिचा हात धरला आणि आपल्या हृदयाशी धरत म्हणाला, तू नेहमीच माझ्या डोळ्यांपुढे असायचीस. तुला कधी माझी आठवण यायची? माझा तर जीव जळायचा. आणि दया नाही यायची? कधीच नाही. भूतीन तर नाहीस? बरं बरं, शिव्या देऊ नका. मला भीती वाटते. लोक काय म्हणतील? जी भली माणसं आहेत ती म्हणतील हाच याचा धर्म आहे. जे वाईट आहेत त्यांची पर्वा करत नाही. आणि तुमचं जेवण कोण बनवेल? माझी राणी सिलिया. मग ब्राह्मण कसे राहाल? मी ब्राह्मण नाही, चांभारच राहू इच्छितो. जो आपला धर्म पाळतो तोच ब्राह्मण. जो धर्माकडे पाठ फिरवतो तोच चांभार. सिलियाने त्याच्या गळ्यात हात टाकले. श्रोते हो, आजच्या भागात तिथेच थांबूयात. पुढे काय होतं ते पाहण्यासाठी भेटूयात पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.